मी त्या दिवशी सुद्धा मला असेच प्रश्न विचारला बघा की आता केसरकरांचं राजकीय वजन हे कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे केसरकरांच्या मतदारसंघातली ही परिस्थिती झालेली आहे, केविलवाणी परिस्थिती. म्हणजे मी त्या दिवशी सांगितलं, तहसीलदार नाही दोडामार्ग तालुक्यात, महिना महिनाभर तहसीलदार नाही आहे, आमचे CO नाही आहेत, म्हणजे नगरपालिका रामभरोसे चाललेली आहे. आमचे डॉक्टर येत आहेत नियुक्त केलेले, ते पर्यटन म्हणून पर्यटन करतात, पर्यटक म्हणून फिरतात आणि पुन्हा आपल्या गावी जातात. मग अशा तऱ्हेची परिस्थिती झालेली आहे. आज लाईट महिना महिना, म्हणजे इथं लोक आंदोलनं आंदोलनं करतायत. दर दिवशी व्हॉट्सअप ग्रुपवर बघा किती आंदोलनं, किती लोक तक्रार करतायत. ह्या आमदारांना जर काळजी असती ना, पण आज काय झालं ते माझ्या मते हल्लेच चांगले, म्हणजे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. कारण त्यांचं राजकीय वजन हे माझ्या मते वरती मंत्रालय असेल, सरकारकडे असेल, मुख्यमंत्र्यांकडे असेल किंवा पक्षात असेल, हे कमकुवत झालेलं दिसतंय, वजन कमी झालेलं दिसतंय.